गरीब कुटुंबांना आता प्रत्येकी 2 लाख रुपये मिळणार. बिहारच्या जातीनिहाय जनगणनेतील सुमारे 94,33,312 गरीब कुटुंबियांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी नितीश कुमार सरकारने राज्यातील गरीब कुटुंबाला प्रत्येकी 2-2 लाख रुपये अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. या निधीची परतफेड करण्याची गरज नसून त्यासाठी गरीब कुटुंबातील एका सदस्यास स्वयंरोजगारातून काम करावे लागणार आहे. जातीनिहाय गणनेनुसार ज्यांचे मासिक उत्पन्न 6,000पेक्षा कमी आहे त्यांना गरीब श्रेणीत ठेवण्यात आलं आहे. राज्य सरकार अशा कुटुंबांच्या आर्थिक उन्नतीसाठी विशेष मोहीम राबवणार आहे. गरीब कुटुंबासाठी सरकारने 62 प्रकारचे उद्योग व्यवसाय निश्चित केले आहेत. सरकारने या योजनेसाठी 2023-24मध्ये 250 कोटी रुपये आणि 2024-25मध्ये संभाव्य 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्याची तयारी केली आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या कॅबिनेट बैठकीत बिहारच्या लघु उद्योग योजनांसह एकूण 18 प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. राज्यात सध्या गरीब कुटुंबातील सामान्य श्रेणीतले 10,85,913 कुटुंब, मागास वर्गातील कुटुंबांची संख्या 24,77,970, अतिमागास वर्गातील कुटुंबातील संख्या 33,19,509, अनुसूचित जातीच्या कुटुंबांची संख्या 23,49,111 आणि अनुसूचित जमाती वर्गातील कुटुंबांची संख्या 2,00,809 आहे. या गरीब कुटुंबातील किमान एक सदस्यांना रोजगाराचे साधन उपलब्ध करून दिले जाईल. याचा लाभ घेण्यासाठी निकष निश्चित केले आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.